नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आज आपण या आपल्या किचनमध्ये बनवतोय संक्रांत स्पेशल तिळाची आणि गुळाची वडी. तर ही प्रत्येक घराघरात संक्रांत आल्यानंतर बनली जाते. पण ही तिळाची वडी जर बनवायची असेल तर पहिल्यांदा आपल्याला टेन्शन असतं पाकाचं. पाक जर कडक झाला तर वडी कडक बनते आणि पाक सैल झाला तर वडी बनतच नाही. त्यामुळे आपण काय करतो, करण्याचं थोडा वेळ टाळतोच, कारण व्यवस्थित जर जमली नाही तर आपलं हे जे साहित्य आहे किंवा घरातले कुणी खात नाही. त्यामुळे परफेक्ट अशी जर वडी बनवायची असेल आणि अगदी पाक करायचा नसेल, अगदी सोप्या पद्धतीने जर बनवायची असेल तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा आणि कशी करायची वडी ती नक्की पहा. चला तर मग सुरू करूया. गॅसवरती कढई तापायला ठेवली आणि कढई तापल्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. तर आता हे शेंगदाणे आपल्याला अगदी मध्यम गॅसवरती खरपूस असे भाजून घ्यायचे. हलकेसे काळे डाग त्याला पडतात आणि तडतड आवाज येतो आणि त्याची सालसुद्धा बघा हलकीशी थोडीशी निघाल्यासारखी दिसते बघा. तर बघा आता हलकेसे काळे डागसुद्धा पडलेत आणि मस्त खरपूस असे आपले हे शेंगदाणे भाजले गेलेत. आता हे शेंगदाणे भाजल्यानंतर आपण आता एका प्लेटमध्ये काढून आपण थंड व्हायला बाजूला ठेवून देऊयात. नंतर आपण घेणार आहोत तीळ. तर तीळसुद्धा आपल्याला अर्धीच वाटी तीळ घ्यायचे, म्हणजे शेंगदाणे अर्धी वाटी आणि तीळ अर्धी वाटी म्हणून एकच वाटी आपले ही साहित्य आपलं होतं. तर अर्धी वाटी आपण तीळ घेतले. तर आता हे तीळ जे आहेत हे गावरान तीळ आहेत म्हणून थोडेसे तुम्हाला मध्ये मध्ये काळपट दिसत असतील, पण हे तीळ जे आहेत ते चवीला अगदी छान लागतात. तर तुमच्याकडे हे जर नसतील तर तुम्ही पांढरे तीळ घेतले तरीसुद्धा चालतील. आता हे तीळ आपण मीडियम गॅसवरती ते सुद्धा अगदी तडतड आवाज येईपर्यंत आणि फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. तर हलकासा थोडासा रंग बदलला, तडतड आवाज आला की आपण आता हे तीळ भाजायचे बंद करायचे आणि आता मी गॅस बंद करते. आणि हे सुद्धा आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊन थंड व्हायला बाजूला ठेवून देऊयात. आता हे दोन्हीही साहित्य म्हणजे तीळ आणि शेंगदाणे जे आहेत ते थंड होत आहे तोपर्यंत आपण आता गूळ घ्यायचा आहे. तर अर्धी वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी तीळ यासाठी आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. तर हा गूळ जो आहे तो मी खिसून घेतलेला आहे. आता आपल्याला फक्त तो मेल्ट करायचा आहे. तर तुम्ही गूळ घेताना अगदी साधा गूळ घ्या. आता हा जो गूळ आहे तो अगदी चिकट आहे म्हटल्यानंतर वडी थोडीशी चिकट बनणार आहे, पण मी तुमच्याशी आता ही वडी कशी करायची ही शेअर करते आहे. तर अगदी साधा गूळ घ्या म्हणजे वडी अगदी स्मूथ होईल आपली. तर आता हा जो गूळ आहे एक वाटी गूळ घेतला आहे मी, तो एका डब्यामध्ये मी काढून घेते, म्हणजे आपल्याला झाकण लावून आपल्याला हा कुकरमध्ये आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. तर आता गूळ मी सगळा काढून घेते. अगदी चिकट आहे बघा. तर चिक्कीचा गूळ तुम्ही घेऊ नका किंवा चिकट गूळ घेऊ नका, अगदी साधा गूळ घ्या. आता झाकण लावून आपण आता कुकरमध्ये आपल्याला हा मेल्ट करून घ्यायचा. कुकरमध्ये मी खाली पाणी टाकलं आहे. आपण वरण भात जसा शिजवतो तसंच शिजवायचं आहे आपल्याला आता. आणि त्यामध्ये हा डबा ठेवायचा. आता डबा जर तुमचा अगदी चपटा असेल तर पाणी त्याला वर येईल, तर त्यासाठी तुम्ही खाली असं स्टँड पण ठेवू शकता, म्हणजेच त्याचं पाणी आतमध्ये गेलं नाही पाहिजे. आता कुकर गॅसवर ठेवला आहे आपण. आता एक शिट्टी आपल्याला करून घ्यायची. तर ही वडी करताना कुठेही पाण्याचा हात मात्र लागू देऊ नका. त्यामुळे आपण कुकरमध्ये जेव्हा गूळ मेल्ट करतो त्यावेळेस डबा घेताना घट्ट झाकणाचा डबा आपण घ्यायचा. आता बघा एक शिट्टी आपण करून घेतोय, तोपर्यंत थंड झालेले शेंगदाणे जे आहेत त्याची आपण साल काढून घेऊयात. तर बघा हलकंसं हातावरती जर चोळून घेतलं तर लगेच ही साल निघते. तर तसंच आता आपण सगळ्या शेंगदाण्याची साल काढून घेऊयात, म्हणजेच आपल्या वडीला जो रंग आहे तो तो छान येतो. तर बघा आता हलक्या हाताने अगदी चोळून घेतलं तर सगळ्या आपण शेंगदाण्याची जी साल आहे ती काढून घेऊयात. आता वाटीमध्ये बघा मी काढून घेतलं आहे. आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी. आता वाटीत बघा साल काढलेले शेंगदाणे अर्धी वाटी घ्यायचे आणि अर्धी वाटी भाजलेले तीळ घ्यायचेत आपले. तर हे दोन्ही थंड झालं आहे. थंड झाल्यानंतरच मिक्सरला फिरवा. आता हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. हे पहा याची चांगली पावडर तयार केली मी. जास्तही तेल सुटेपर्यंत फिरवायचं नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं जाडसर ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता बघूयात आपण आता हे गूळ जो आहे तो आता मेल्ट झालेला आहे की नाही. आता कुकर थंड झाल्यानंतर आपण झाकण पण काढून बघू. आता हे एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलं आहे तीळ आणि शेंगदाण्याची पावडर. आता बघा थंड झालं आहे. आता हे डबा हे बघा अगदी छान असं मेल्ट झालं आहे गूळ. आपल्याला हे केल्यामुळं पाक करायची गरज नाही अजिबातच. आता हा गूळ थोडासा चिकट आहे, तुमचा जर अगदी साधा जर गूळ असेल तर इतकं चिकट होत नाही. आता यामध्ये आपण 1 चमचा साजूक तूप टाकायचं. तुपामुळे वडीसुद्धा अगदी छान बनते मस्त अशी. आणि आता हे मिक्स करायचं आहे आणि फक्त आता ह्या शेंगदाण्याच्या आणि तिळाच्या कुटामध्ये हा गूळ फक्त मिक्स करायचा आहे. आता हा सगळा गूळ मी त्यामध्ये काढून घेते. त्यामुळे गुळाचं आणि शेंगदाण्याचं आणि तिळाचं प्रमाण तुम्ही परफेक्ट ठेवा आता, म्हणजेच वडी आपली ही चांगली होईल. आता हा सगळा गूळ मी त्यामध्ये काढून घेते.
आणि आता हे फक्त आपल्याला मिक्स करायचं आहे. तर हे प्रमाण अगदी परफेक्ट असल्यामुळे बरोबर हे मिक्स होतं आणि वडीला जसं मिश्रण लागतं तसंच तयार होतं हे. आता मी तोपर्यंत एक केक टीन घेतलेला आहे. तुम्ही ट्रे जर तुमच्याकडे असेल कोणता तर तो तुम्ही घेऊ शकता, कारण ही वडी सेट करायला तुम्ही एखादा ट्रे किंवा एखादी प्लेटसुद्धा घेऊ शकता. तर केक टीन घेतलेला आहे, त्याला तुपाचं ग्रीसिंग करून घेतलं आहे मी. आणि आता हे जे मिश्रण आहे ते त्यामध्ये काढून घ्यायचं. तर बघा आता हे सगळं मी काढून घेतलं आहे आणि आता हे सगळं प्लेन करून घेऊयात. तर तुम्हाला जसं आवडत असेल तुम्ही जाड ठेवू शकता, पातळ ठेवू शकता, तशा पद्धतीने तुम्ही हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. तर आता हे केक टीनमध्ये बरोबर माझं सगळं हे मिश्रण व्यवस्थित असं पसरवलं गेलं आहे. आता त्यावरती भाजलेले तीळ मी टाकते, म्हणजे दाताखाली भाजलेले तीळ आले की अगदी तिळाची वडी खूप छान लागते. हवं तर तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता, जे आवडत असतील ते. आणि आता हे जे तीळ टाकले ते थोडेसे आपण प्रेस करून घेऊयात. मस्त चमकदार अशी ही वडी तयार होते बघा. अगदी काही जास्त कुणीही सहज करू शकतं ही वडी, जास्त त्याला पाक करायची गरज नाही, कारण पाकच करण्याचं जास्त टेन्शन असतं आपल्याला. आणि आता थोडंसं कोमट झाल्यानंतर थोडंसं सुरीने त्याला मार्किंग करून घेऊयात, कारण नंतर थंड झाल्यानंतर आपल्याला हे जे वड्या आहेत ते पाडता येत नाही. तर बघा आपण मार्किंग करून घेतल्यानंतर हे जे वडे आहेत आपण थंड करायला ठेवून देऊयात. आणि आता थंड झाल्यानंतर आपण आता एक वडी काढून बघूयात. तर बघा ट्रेमधून अशा ह्या वड्या सहज निघतात, अजिबात ट्रेला चिकटून बसत नाहीत. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता ही जी आपण पद्धत वापरली किंवा अगदी ह्या पद्धतीने ज्या केल्यात अशाच पद्धतीने तुम्ही तिळाचे लाडूसुद्धा बनवू शकता, शेंगदाण्याचे लाडू बनवू शकता, शेंगदाण्याची वडी बनवू शकता. सहज आपल्याला कधी काही गोड खावंसं वाटलं किंवा उपवासासाठी आपल्याला शेंगदाण्याचे काही पदार्थ बनवायचे आहेत, वडी बनवायची, लाडू बनवायचे आहेत, अशा पद्धतीने तुम्ही अगदी पटकन म्हटलं तरी करू शकता. तर आता एका प्लेटमध्ये बघा आपण काढून घेऊयात. तर बघा त्याचा रंगसुद्धा इतका छान आला आहे, टेस्टसुद्धा खूप छान लागते त्याची. तर बघा झटपट आपण अगदी सोप्या पद्धतीने मस्त अशा तिळाच्या वड्या आपण ज्या बनवल्यात, याचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून पण सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर एक वडी मी तुम्हाला दाखवते मोडून, हे पहा.
तर आपला गूळ थोडासा चिकट असल्यामुळे ही थोडीशी चिकट झाली. जर गूळ तुमचा साधा असेल तर वडी अगदी मस्त बनते. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.